तू घ फुहार इंतजार ला लिखा है ना, जो मेरी मंजिल तेरे नाम है ना।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपल्या कॅपकटवरती व्हिडिओ होणार आहे आणि आज आपण जे काही Dhadak गाणं आहे इंस्टाग्राम ट्रेंडिंग, तर याच्यावरती हा व्हिडिओ बनवला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला. आणि जर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पण मुलं मुली दोघांसाठी आणि तसंच कपलसाठी पण हा व्हिडिओ आहे, ठीक आहे. आणि मित्रांनो व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल आणि झिप फाईल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. तिथून तुम्ही झिप फाईल घ्यायची आणि झिप फाईल घेता येत नसेल किंवा तिला ओपन म्हणजे एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती पण स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आधी तुम्ही काय करायचं, अशा पद्धतीने आपले जे काही VPN असेल त्याला तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर VPN तुम्ही कनेक्ट करायचे तेव्हा तुम्ही capcut ॲपला अशा प्रकारे ओपन करायचे, ठीक आहे. आधी VPN connect करा, नंतर capcut ॲपला ओपन करा. नंतर आता जे काही न्यू प्रोजेक्टचे ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करा, फोटोच्या ऑप्शनमध्ये या, ठीक आहे. आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे, जसे की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि ॲड नावावरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर इथं आपला जो काही फोटो आहे तर तो ॲड होऊन जाईल. नंतर इथे जे काही शेवटी ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ असेल लोगोचं तर याच्यावरती क्लिक करायचे, याला इथून डिलीट करून टाकायचे. नंतर इथं तुम्हाला रेशोचं एक ऑप्शन दिसेल तर या रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. 2 नंबरचं जे काही साईज आहे 9.6 याला सिलेक्ट करायचे, टिक करायचे. नंतर आपल्या फोटोवरती क्लिक करायचे आणि 2 बोटून आपल्या फोटोला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे, ठीक आहे. तुम्हाला जेवढा फोटो ठेवायचा आहे तुमचा तेवढा तुम्ही अशा प्रकारे झूम करून घ्या, ठीक आहे. तर मी एवढं झूम केलेले. नंतर ॲड आयडीवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे आणि 2 नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम या व्हिडिओ नावावरती क्लिक करायचे. नंतर तुम्हाला जी फाईलमध्ये एक व्हिडिओ भेटून जाईल तुम्हाला ब्लॅक स्क्रीनमध्ये, सिम्पल तो व्हिडिओ अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायचे. नंतर हे साऊंड इथं खाली येऊ लागेल तर या साऊंडच्या पुढे छोटंसं प्लसचं बटन आहे, याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे साऊंड इथं घेऊन घ्यायचे, ठीक आहे. नंतर हे जर गाणं मागं पुढं झालं असेल तर सिम्पली या गाण्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला ओढून घ्या. नंतर आपल्या या फोटोवरती क्लिक करा आणि फोटोच्या लेअरवरती क्लिक करून फोटोला आपल्या गाणं जिथंपर्यंत आहे तर तिथंपर्यंत या फोटोच्या लेअरला अशा पद्धतीने तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. आणि नंतर काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो, आता मी तुम्हाला सेकंड सांगणार आहे, त्या सेकंदावरती यायचे आणि तुम्ही फोटो कट करताना म्हणजे स्प्लिट करताना हेडफोनचा वापर नक्की करायचा, ठीक आहे. हेडफोन वापरून तुम्ही गाणं प्ले करून बघायचे, मी जे सेकंड सांगतोय ते सेकंदावरती यायचे, गाणं प्ले करायचे आणि तिथं तुम्ही बराबर तुमचा फोटो कट करायचे. आता तुम्ही काय करायचे, अशा पद्धतीने पुढे यायचे. आता 3 सेकंदावरती यायचे. आता 3 सेकंदावरती एक कडवं येतं, तर हे कडवं इथं संपतं. पहिले जे काही कडवं आहे गाण्याचे तर ते 3 सेकंदावरती संपतं, म्हणून इथं यायचे, जिथं ते कडवं संपेल त्या ठिकाणी यायचे 3 सेकंदावरती, ठीक आहे. म्हणून तुम्ही हेडफोनचा वापर नक्की करा, ठीक आहे. अशा प्रकारे इथे यायचे 3 सेकंदावरती फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे, ठीक आहे. नंतर त्याच्या पुढे 6 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. या ठिकाणी यायचे अशा पद्धतीने 6 सेकंदावरती फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा अजून काय करायचे, 8 सेकंदावरती यायचे, अशा पद्धतीने इथं 8 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. जसं की इथं आता मी या ठिकाणी आलो 8 सेकंदावरती, तर इथे यायचे आणि स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा 13 सेकंदावरती यायचे अशा पद्धतीने या ठिकाणी, ठीक आहे. तर 13 सेकंदावरती यायचे, स्प्लिट करायचे. नंतर पुन्हा अजून 19 सेकंदावरती यायचे या ठिकाणी आणि स्प्लिट करायचे. आणि नंतर आता 22 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. तर या ठिकाणी यायचे, स्प्लिट करायचे. आता तुम्ही गाणं प्ले करून घ्या. जशा प्रकारे जे काही सुरुवातीचे आपले 4 फोटो आहे तर ते तुम्ही कडव्याप्रमाणे तुम्ही कट करायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता हे चारही फोटो वगैरे सर्व फोटो मी तुम्हाला कट करून दाखवले, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे सर्व फोटो कट करून घ्या. आता मित्रांनो, आता मी फोटो वगैरे तर कट करून दाखवले. त्यानंतर काय करायचे, ॲरोवरती क्लिक करायचे. नंतर हे जे काय आता सुरुवातीचे आपले 4 फोटो आहेत कट केलेले, तर त्यांची जी काही ऑपॅसिटी त्याला तुम्ही कमी करायचे. आता पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रोल करून अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला ऑपॅसिटीचं एक ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करा आणि इरेज जी काय असेल तर याला तुम्ही अशा प्रकारे 30 पर्यंत तुम्ही कमी करून टाका, ठीक आहे. नंतर जो काही याच्या पुढचा फोटो असेल तर याला पण तुम्ही 30 पर्यंत कमी करून टाका. पुन्हा याच्या पुढचा जो काही तिसरा फोटो याला पण तुम्ही 30 पर्यंत कमी करून टाका. आणि जो काही चौथा फोटो आहे तर याला पण अशा प्रकारे या चौथा फोटोचे जे काही ऑपॅसिटी तर याला पण 30 पर्यंत तुम्ही कमी करून टाका, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही जे काही सुरुवातीचे 4 फोटो असतील तर त्यांची जी काही ऑपॅसिटी आहे तर त्यांना तुम्ही 30 पर्यंत कमी करायचे, ठीक आहे. जसं की इथं आता मी कमी केलेले. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, नंतर आता ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, नंतर फोटोच्या याच्यामध्ये यायचे आणि आता मी तुम्हाला जीप फाईलमध्ये लॅरिक PNG बनवून देईल 4, तर तुम्ही ते PNG एक एक घ्यायचे. आता अशा प्रकारे जे काही पहिले PNG लॅरिक तर सिम्पली घ्यायचे आणि ॲड करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे ॲड करायचे. तर तुम्ही बघून घ्या तीच PNG आहे की नाही, तुम्ही सॉन्ग प्ले करून बघून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे आपले पहिले PNG इथे ॲड करून घ्या. नंतर खाली जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे या आणि इथं तुम्हाला बेसिक नावाचं एक ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करा आणि 2 नंबरवरती स्केल नावाचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि ही जी काही रेष आहे तरी अशा प्रकारे इथं 100 पर्यंत करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर बराबर आयकॉनवरती क्लिक करायचे. नंतर या PNGच्या लेअरला पुढचा जो काही फोटो आहे तर इथेपर्यंत ओढून घ्या. नंतर पुन्हा ॲड ओव्हरलेमध्ये या, पुन्हा इथून दुसऱ्या लॅरिकची PNG घ्या, ॲड करा. पुन्हा अजून खाली जे काही बेसिकचं ऑप्शन आहे तर इथे या स्केलमध्ये या आणि इरेजला 100 पर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. अशा पद्धतीने. नंतर पुन्हा हिची जे काही लेअर असेल तर हिला पुढच्या फोटोपर्यंत ओढून घ्या. अशा प्रकारे जे काही 4 लॅरिक PNG मी तुम्हाला बनवून दिलेले तर हे पटापट तुम्ही इथं बराबर लावून घ्या. जशा प्रकारे मी तुम्हाला लावून दाखवतोय तशा प्रकारे तुम्ही लावायचे, ठीक आहे.
आणि मित्रांनो जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करून टाका, नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करून टाका, ठीक आहे. आणि काही अडचण येत असेल नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा तुम्ही मला पर्सनली इंस्टाग्रामला मेसेज करून पण विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर बघू शकता मित्रांनो आता हे जे काही चारी लॅरिक जे काही PNG होते तर हे मी इथं बरोबर लावून घेतले, ठीक आहे. आता काय करायचं, आधी आपले जे काही हे सर्व PNG तर यांना आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. फक्त PNGना आधी आपण ॲनिमेशन लावून घेऊ, नंतर बाकी जे काही फोटो आहे तर त्यांना व्हिडिओ इफेक्ट वगैरे ट्रान्झॅक्शन वगैरे लावायचे. तर आधी काय करू आपण जे काही टेक्स्ट PNG तर यांना आता ॲनिमेशन लावून घेऊ. सिम्पली जे काही पहिले टेक्स्ट PNG आपण घेतली तर याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे. नंतर वरती जे काही कॉम्बोचं ऑप्शन आहे 3 नंबरला तर याच्यावरती क्लिक करा आणि स्क्रॉल करून पुढे या, ठीक आहे. आता मी तुम्हाला जो काही ॲनिमेशन सांगणार आहे तर तोच तुम्ही ॲनिमेशन घ्यायचं, ठीक आहे. तर अशा प्रकारे पुढे यायचे आणि तुम्हाला इथं पुढे रोटेट फेड नावाचं बघू शकता हा ॲनिमेशन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करा, इथून अप्लाय करून द्या. नंतर जे काही आता पुढचे टेक्स्ट PNG तर याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये या, पुन्हा कॉम्बोमध्ये या, पुन्हा इथून तो रोटेट फेड नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तुम्ही तो इथून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे जो काही हा रोटेट फेड नावाचा ॲनिमेशन आहे सिम्पली दुसऱ्या पेंचला लावायचे. नंतर जी काही तिसरे पेंज आहे तर हिला आपल्याला दुसरे ॲनिमेशन लावायचे, तर सिम्पली तिसरे पेंजवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि पुढे यायचे अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला 3D card 2 नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन दिसेल, सिम्पल इथून लावून घ्या, नंतर टिक करा. नंतर जे काही चौथी पेंज आहे तर तिला पण अशा प्रकारे ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही रोटेट फेड नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तोच लावून घ्यायचे, ठीक आहे. तर हा वाला ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे जे काही चारी PNG आपण लावले असतील तर यांना बरोबर हे सर्व ॲनिमेशन तुम्ही लावून घ्या. नंतर या ॲरोवरती क्लिक करा. आता अजून अशा प्रकारे पुढे मी तुम्हाला जिथं सांगतोय त्या तिथे या, ठीक आहे. तर अशा प्रकारे इथं 19 सेकंदावरती या, इथं जे काही चौकोन बॉक्स बनलेले बघू शकते या ठिकाणी, तर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करा. नंतर लाईट इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथं तुम्हाला फ्लोड लाईट नावाचं बघू शकता एक ट्रान्झॅक्शन दिसेल, सिम्पल इथून हा ट्रान्झॅक्शन सिलेक्ट करा आणि जे काही रेस आहे तर 1 सेकंद आपण नंतर राहू दे, ठीक आहे. आणि टिक करा बरोबरच्या टिकवरती, ठीक आहे. नंतर काय करायचे, पूर्णपणे अजून सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता काय करायचे, आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे, तर इफेक्ट लावण्यासाठी काय करायचं, आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आधी क्लिक करायचे, ठीक आहे. आता मी तुम्हाला जे जे व्हिडिओ इफेक्ट घ्यायला सांगणार आहे ते तर तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला इथं फेड इन नावाचं एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा, बरोबरच्या टिकवरती क्लिक करा आणि याची जे काही रेस आहे तर याला इथंपर्यंत ओढून घे, ठीक आहे. जिथं आपला चौथा फोटो संपतो तर तिथंपर्यंत तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे, 13 सेकंदापर्यंत. नंतर काय करायचं, आता इथून पुढे जे काही फोटो आहे तर यांना पण आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे. आता सिम्पल इथं 13 सेकंदापासून आता व्हिडिओ इफेक्ट लावायचे आपल्याला, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, आधी व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे इथं, नंतर इथं आल्यानंतर जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे.
आता इथं तुम्ही स्प्लिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि खाली यायचे आणि इथून तुम्ही मिरर 3 लेयर्स नावाचा जो काही हा व्हिडिओ इफेक्ट सिम्पल इथून घ्यायचे. याची जे काही लेअर असेल तर हिला आधी अशा प्रकारे आपल्या फोटोच्या एंडिंगपर्यंत ओढून घ्यायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, जे काही फिल्टरचे रेषे याला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलमध्ये येऊन तुम्ही फोटोला बरोबर तुमच्या इच्छेनुसार ॲडजस्ट करून घ्यायचे आणि बराबरचं आयकॉनवरती टिक करायचे. नंतर ऑब्जेक्टवरती क्लिक करायचे आणि ऑल व्हिडिओजवरती क्लिक करून द्यायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही आधी करायचे, ठीक आहे. नंतर एवढं केल्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता जो काही आपला पुढचा फोटो आहे तर सिम्पल इथे यायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून नॅचरल ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला इथे बघू शकता लास्टचा जो काही व्हिडिओ इफेक्ट पेटल्स नावाचा जो काही शेवटचा आहे आणि व्हिडिओ इफेक्ट हे सिम्पल इथून घ्यायचे, ठीक आहे. नंतर बराबरचा आयकॉनवरती टिक करायचे, याची लेअरला आधी अशा प्रकारे इथं पुढेपर्यंत ओढून घ्यायचे. पुन्हा अजून इथं सुरुवातीला यायचे फोटोच्या, ठीक आहे. 19 सेकंदावरती पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही लेन्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. नंतर पुन्हा खाली यायचे आणि इथून तुम्ही झूम लेन्स नावावरती क्लिक करायचे, टिक करायचे, बराबरचा आयकॉनवरती क्लिक करून नंतर याचे जे काही लेअर असेल तर याला पुढेपर्यंत अशा प्रकारे इथंपर्यंत ओढून घ्या. नंतर आता थोडंसं इथं मागं या, इथं बघू शकता आता आपला फोटो झूम झालेला दिसतोय, तर इथं या ठिकाणी, ठीक आहे. नंतर ॲडजस्टमध्ये या, याचे जे काही रेंज आहे तर याला तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवा, ठीक आहे. तर याला मी आता 12-13पर्यंत करून घेतो आणि जे काही स्पीड आहे तर याला पूर्णपणे तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर टिक करा. नंतर जो काय आता याच्या पुढचा फोटो आहे तर याला आता आपल्याला बॉडी इफेक्ट लावायचे, सिम्पली बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा पद्धतीने. नंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आता खाली यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. आता मी तुम्हाला जो काही बॉडी इफेक्ट सांगणार आहे तर तो तुम्ही लावायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता टोटेम फिल्म्स नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि इथून बराबर इथं हा इफेक्ट घेऊन घे, लावून घे, ठीक आहे, बराबर. नंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोना, ठीक आहे. आता सिम्पली जो काही पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर इनमध्ये राहा तुम्ही आणि स्क्रॉल करून थोडंसं पुढे या आणि इथून तुम्ही झूम ऑन ॲनिमेशन इथून घेऊन घ्या. नंतर याचे जे काही रेषे तर याला पूर्णपणे तुम्ही वाढवून घ्या, ठीक आहे. नंतर टिक करा. नंतर जो काही दुसरा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये या, कॉम्बोमध्ये अशा पद्धतीने आणि पेंडुलम 1 नावाचं ॲनिमेशन इथून अप्लाय करा. याचा जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा, पेंडुलम 2 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो लावून घ्या. नंतर याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर इथे या आणि इथून तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो लावून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता जे काही बाकीचे फोटो आहेत तर यांना पण आपल्याला ॲनिमेशन लावायचे. सिम्पली याचा पुढचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये या, कॉम्बोमध्ये या. तर इथून तुम्ही काय करायचे आता डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचं ॲनिमेशन तुम्ही लावायचे आणि टिक करायचे बरोबर असं आयकॉन होते, ठीक आहे. आता जो काही शेवटचा फोटो आहे तर हा जो काही फोटो आहे तर याला सोडून द्यायचे. आता जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि झूम वन नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो लावून घ्यायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने सर्व ॲनिमेशन लावून घ्यायचे. आणि आता लास्टचे जे काही आपल्याला एक इमोजी PNG लावायचे, ठीक आहे. तर इमोजी PNG आपल्याला इथून पुढे लावायचे.
13 सेकंदाच्या पुढे आपल्याला इमोजी PNG लावायचे. तर ही इमोजी PNG तुम्हाला जिप फाईलमध्ये भेटून जाईल, तुम्ही ती PNG घ्यायची, ठीक आहे. लास्टला तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. तर आता अशा पद्धतीने अजून ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, ठीक आहे. तर तुम्ही नंतर आता फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि ती इमोजी PNG अशा पद्धतीने इथून सिलेक्ट करायचे, ॲड करायचे. आधी या इमोजी PNGच्या लेअरला तुम्ही शेवटीपर्यंत तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर जे काही इमोजी PNG तर याच्यावरती अशा पद्धतीने दोन बोटून थोडंसं झूम आउट करायचे, थोडंसं असं रोटेट करून घ्यायचे, अशा पद्धतीने फिरून घ्यायचे, ठीक आहे. क्लिक करून ठेवायचे दोन बोट ठेवून, नंतर ती रोटेट होईल, ठीक आहे. नंतर रोटेट अशा पद्धतीने, सॉरी अजून नॉर्मल झाली, तर आम्ही रोटेट करून घेतो अशा पद्धतीने आणि अशा पद्धतीने वरती तुम्हाला जिथं वाटेल तिथे तुम्ही लावू शकता. तर मी या कोपऱ्याला इथं बाजूला लावून घेतले, ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपलं जे काही PNG वगैरे तर हे पण आपले बराबर इथं लागून झालेले बघू शकता, ठीक आहे. आता PNG वगैरे लागून गेल्यानंतर या ॲरोवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. आता व्हिडिओ बनवून झाल्यानंतर तर आता सिम्पलवरती जे काही क्वालिटीचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काही खालची रेष आहे तर याला पूर्णपणे हायपर्यंत वाढून घ्या. इथून तुम्ही क्वालिटी पण वाढू शकता, पण तुम्ही हीच क्वालिटी राहू द्या, ठीक आहे. आणि जो काही वरती ॲरो दिलेला आहे सिम्पली ॲरोवरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तर तो एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये video editing शिकत राहा.